नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या सर्वांचं आपल्या मराठमोळ्या patil's corner या चॅनेलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपल्या हिंदू समाजामध्ये तुळस या वनस्पतीला मानाचं स्थान आहे आणि तुळस मंगलतेचं, पावित्र्याचं प्रतीकसुद्धा आहे. तर हिंदू घरांमध्ये घरोघरी तुळशी वृंदावन कुंडीत किंवा परसदारी जमिनीवर आपण तुळशीचं रोप लावलेलं असतंच. त्यामुळं हिंदू धर्मामध्ये तुळशी मातेला, तुळशीला मातेसमान मानलं जातं आणि तिची नियमितपणे पूजासुद्धा केली जाते. त्यासाठी रोज सकाळी तुळशी वृंदावनात असलेल्या रोपाला प्रत्येक स्त्रिया प्रदक्षिणा घालतात आणि सायंकाळी तुळशीपुढे दिवा लावून प्रार्थनासुद्धा करतात. त्यामुळे जर अशा बहुउपयोगी तुळशीची पाने जर आपण रात्री उशाखाली ठेवल्यास त्याचे अनेक फायदे आपल्याला होत असतात. तर हे फायदे कोणते आहेत ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब मैत्रिणींनो नक्की करा. तर सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. तुळशीमध्ये आध्यात्मिक तसेच आयुर्वेदिक गुण देखील आहेत आणि आयुर्वेदामध्ये असंख्य रोगावर ती औषध म्हणून तुळशीचा उपयोग केला जातो. कारण तुळशीमधून विद्युत तरंग निघत असतात जे मनुष्य शरीरासाठी खूपच लाभदायक समजले जातात. याशिवाय जर तुम्ही घरात तुळस लावली आणि नियमितपणे काही वेळ त्या तुळशीजवळ बसलात तर हे तरंग तुम्हाला अनेक रोगांपासून वाचवण्यासाठी सुद्धा मदत करत असतात. आणि तसंच जर कोणी मानसिकरित्या आजारी असेल, म्हणजेच डिप्रेशनमध्ये असेल, तर त्याला तुळशीजवळ बसवावं किंवा त्याच्या खिशामध्ये तुळशीची पानं ठेवायची. तर ही तुळस काय करते तर त्याला डिप्रेशनमधून बाहेर येण्यास आणि मानसिक आजारातून मुक्त होण्यास मदत करते. कारण तुळशीची सकारात्मक ऊर्जा आपल्या घरात फिरत असते आणि त्यामुळे आपल्या घरातील आर्थिक आणि आध्यात्मिक स्थितीसुद्धा सुधारते. तर या तुळशीची पाने जर आपण रात्री आपल्या उशीखाली ठेवून झोपलो तर त्याचे अद्भुत आणि चमत्कारिक लाभ होतात बघा. यातील सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे काय तर रोज रात्री झोपताना आपल्या उशीखाली आपण काही तुळशीची पानं ठेवायची. यामुळे काय होते तर आपल्या शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते आणि आपल्याला झोपसुद्धा चांगली येते. तसेच तुळस आपल्याला मानसिकरित्या देखील शक्तिशाली बनवते. तर आणि आपलं डिप्रेशन येत असेल जर तुम्हाला तर आणि निर्णय घेण्याची क्षमतासुद्धा तुमची वाढते. यामुळे बघा आपलं भाग्य चमकू लागतं. आणि याचबरोबर हा उपाय जर तुम्ही लहान मुलांवर केला ना तर त्यांचं मन प्रसन्न होण्यास सुरुवात होत असते, त्यांना पुढे जीवनात सफलता मिळते. आणि सकाळी उठल्यानंतर जी रात्री उशीखाली आपण ठेवलेली तुळशीची पानं आहेत ना, त्या पानांपैकी 2 पाने आपण खायची आहेत. त्यामुळे काय होतं, अनेक प्रकारचे आजार ठीक होण्यास मदत होते बघा. तुम्हाला शक्य असतील तितकी तुळशीची झाडे तुम्ही आपल्या घरात लावा आणि त्यापासून मिळणारे फायदे आणि यांचा लाभ सुद्धा तुम्ही घ्यायला हवा. त्यामुळे या बहुउपयोगी तुळशीचे महत्त्व आर्थिकदृष्ट्याही खूप आहे बघा. तुळशीचं रोपटं हे अतिशय पवित्र मानलं जातं. असा विश्वास आहे की घरात हे रोपटं ठेवल्याने नकारात्मकता दूर होतेच आणि त्याचबरोबर कुटुंबामध्ये आनंद आणि समृद्धीचं सुद्धा वातावरण तयार होतं. तुळस या वनस्पतीचं महत्त्व जितकं धार्मिकदृष्ट्या आहे ना तितकंच आयुर्वेदिकसुद्धा आहे. तर मैत्रिणींनो, आपल्यापैकी बऱ्याच लोकांना झोप न येण्याचा सुद्धा प्रॉब्लेम असतो. तर काही लोकांना डिप्रेशनमध्ये गेलेले असतात काही लोक. तर अशा लोकांनी दररोज झोपताना आपल्या उशीखाली किमान 4 ते 5 तुळशीची पानं तोडून ठेवायची आहेत उशीखाली. तर ही तोडत असताना तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, ती म्हणजे स्त्रियांनी तुळशीची पानं कधीही तोडायची नाहीत. तसंच पौर्णिमा या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी तुळशीची पानं तोडायची नाहीत बघा. जर तुम्हाला आता ज्या दिवशी पौर्णिमा असेल त्या दिवशी जर तुम्हाला तुमच्या उशीखाली ही पानं ठेवायची असतील तर आजकाल बाजारामध्ये तर उपलब्ध असतातच, पण जर तुम्हाला झाडाची पानं तोडून ठेवायची असतील तर ती आदल्या दिवशीच तोडून तुम्ही ठेवू शकता आणि नंतर मग त्या दिवशी दुसऱ्या दिवशी रात्री जरी तुम्ही उशीखाली ठेवली तरीसुद्धा चालेल. पण फक्त तुळशीची पानं ही स्त्रियांनी कधीही तोडायची नाहीत, कारण तुळस हे मांगल्यतेचं प्रतीक मानलं जातं आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये. तर असा हा उपाय छोटासा, अगदी छोटासा उपाय तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला नक्की अनुभव येईल. तर आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.